नमस्कार. ब्रिटिश राजवटीमध्ये गंभीर गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना अंदमानाच्या काळ कोठडीत काळ्या पाण्याच्या शिक्षेला पाठवलं जाई आणि त्या अंदमानाच्या बंदरात येणाऱ्या जाणाऱ्या जहाजांसाठी पुरवठा म्हणून एक कोळशाचं भांडार होतं. आणि ह्या भांडारात ज्या वेळेस जहाज भरून कोळसा येई ते उतरवण्याचं काम त्या कारागृहातल्या कैद्यांना दिलं जाई. आणि ते काम इतकं प्रचंड असे की त्यांना दुपारी जेवणाची ही वेळ मिळत नसे आणि म्हणून एक थोड्या वेळासाठी त्यांना दोन चार मुठी चणे खायला मिळत त्या कैद्यांना. म्हणजे दोन चार मुठी चणे खायचे आणि दिवसभर काम करायचं. हे चणे वेगवेगळ्या पोत्यांमध्ये भरून ठेवले जात. हिंदूंची पोती वेगळ्या बाजूला आणि अहिंदूंची पोती एका बाजूला. ज्यावेळेस जेवणाची सुट्टी होई त्यावेळेस हे कैदी पळत जाऊन आपल्या पोत्यांमधले ते चणे खात असत. पण प्रत्येक वेळेस काय होई की जेव्हा ही जेवणाची सुट्टी झाली रे झाली की मुसलमान कैदी धावत जात आणि पहिल्यांदा हिंदूंच्या पोत्यात हात घालत. त्यामुळं काय होई की मुसलमानांनी स्पर्श केलेले चणे हिंदू कैदी खात नसत. बिचाऱ्यांना दिवसभर उपाशी राहावं लागे. असं हे नेहमी होई. का बरं ते कैदी का मुसलमानांनी स्पर्श केलेले चणे खात नव्हते? त्यांना काही भीती होती की पाप लागेल आणि पाप लागून आम्ही नरकात जाऊ? त्यातले बहुतांश हे चोर, दरोडेखोर, खुनी होते, काही राजकीय कैदी सोडले तर. आणि त्यामुळं ते अगोदरच भयंकर पाप करून त्या ठिकाणी आलेले होते. त्यांना कसली आली आहे पापाची भीती आणि नरकाची तरी कसली आली आहे भीती? कारण त्या अंदमान नावाच्या नरकात ते जिवंतपणीच राहत होते. मग त्यांना काय भीती होती? त्यांना भीती होती बाटण्याची. त्यांना भीती होती हिंदू समाजातून बहिष्कृत होण्याची, भ्रष्ट होण्याची. आणि एकदा आम्ही भ्रष्ट झालो, एकदा आम्ही बाटलो आणि एकदा आम्ही हिंदू समाजातून बहिष्कृत झालो तर आम्हाला मरेपर्यंत आमचा समाज स्वीकारणार नाही, ही त्यांना भीती होती. आणि असं हे नेहमी व्हायचं. एक दिवशी अशीच जेवणाची सुट्टी झाली आणि हिंदू कैदी पळत गेले आणि त्यांनी स्वतःच्याही पोत्यामध्ये हात घातला आणि मुसलमानांच्याही पोत्यामध्ये हात घातला. आज त्या मुसलमानांना उपाशी राहण्याची पाळी आली. ते कारागृहाचे काही अधिकारी दरवेळेस ह्या हिंदू कैद्यांना हसत असत पण आज हे विचित्र घडलं आणि ते विचार करू लागले की हे असं कसं काय झालं. मग त्यांनी चौकशी केल्यानंतर त्यांना कळालं की ह्या कारागृहामध्ये एक कैदी आलेला आहे आणि त्या कैद्याने ह्या सगळ्या हिंदू कैद्यांचं बुद्धिदोहन केलं आहे. तो ह्या सर्वांना सांगतो की अरे बाबांनो, काय हा तुमचा मूर्खपणा. जर मुसलमानांनी स्पर्श केले म्हणून चणे जर मुसलमान होत असतील तर ते तुम्ही पुन्हा स्पर्श केल्यानंतर हिंदू का होणार नाहीत? आणि त्या कैद्यांना जी भीती होती की आम्ही भ्रष्ट होऊ, बहिष्कृत होऊ, ही भीतीही त्याने दूर करण्याचं काम सुरू केलं होतं. याच्या अगोदर भ्रष्ट झालेले आणि परधर्मात गेलेल्यांना त्याने आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये घर वापसी करायला सुरुवात केली होती. तोंडात एक तुळशीचं पान ठेवायचं आणि हनुमान चालीसा किंवा रामचरितमानस किंवा भगवद्गीतेचे श्लोक म्हणून तो त्यांना शुद्ध करून घेत होता. आणि तो म्हणायचा, अरे तुम्ही एवढ्या सहजासहजी जर धर्माबाहेर जात असाल तर पर परधर्मातून हिंदू धर्मात येण्यासाठी सुद्धा तुम्ही सहजगत्या आला हा पाहिजे. आणि असं त्याने अनेक परधर्मात गेलेल्या कैद्यांना पुन्हा हिंदू करण्याचं काम, शुद्धीकरणाचं काम सुरू केलं होतं. त्या कैद्याचं नाव विनायक दामोदर सावरकर. एखाद्या जलाशयाचा ठाव घ्यायचा असेल तर आम्ही जिथपर्यंत बुडी मारू शकतो तिथपर्यंतच त्या जलाशयाचा ठाव घेऊ शकतो. सावरकर नावाच्या अथांग महासागराचा ठाव आपली क्षमता आहे तेवढाच घेता येतो. आणि त्यामुळं मला ज्या खोलीपर्यंत जाता येतं तेवढेच समजलेले सावरकर मी मांडत आहे. बहुतेक महापुरुषांचं जीवन एका दिशेने जाणारं असल्यामुळं त्यांचं कार्य आणि त्यांना समजून घेणं हे तुलनेने सोपं असतं. परंतु सावरकरांचं जीवन हे कधीच एका दिशेने जाणारं नव्हतं. मी तर म्हणेन की त्यांनी एका जन्मात चार जन्म घेतले, किंबहुना त्यांनी एका जन्मात चार जन्मांचं काम केलं. जन्मापासून ते एकोणीसशे तेरा अंदमानाच्या कारागृहात जाईपर्यंत स्वातंत्र्य योद्धे सावरकर हा त्यांचा पहिला जन्म. एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे चोवीस अंदमानातील हिंदू संघटक सावरकर. एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सदोतीस रत्नागिरीतील हिंदू समाज उद्धारक सावरकर.
एकोणीसशे सदोतीस पासून ते देहत्यागापर्यंत हिंदू राष्ट्राचे राजकारण करणारे हिंदुत्व दर्शनाचे ऋषी राजकीय सावरकर. आज या ठिकाणी रत्नागिरीतील हिंदू समाजोद्धारक सावरकर हा विषय मांडत आहे. खरं तर हिंदू समाज उद्धारक, हिंदू समाज सुधारक यापेक्षा मी सावरकरांना हिंदू समाजाचे सामाजिक वैद्य म्हणेन. आणि नुसते वैद्य नाही तर शल्यक्रिया तज्ञ, म्हणजे इंग्रजीत डॉक्टर आणि सर्जन. हिंदूंच्या सामाजिक रोगाचं अचूक निदान केलं. तथाकथित शांतिप्रिय जिहादी विषाणूचं, वैश्विक विषाणूची भयंकरता आणि त्याचे धोके ओळखले आणि हिंदू समाजाची प्रतिकार क्षमता कुठं कमी पडते आणि ही हिंदू समाजाची विकल अवस्था ही कशामुळं झाली आहे, ह्या आजाराचं, ह्या रोगाचं त्यांनी अचूक निदान केलं. आणि फक्त निदान नाही केलं तर कुठं शस्त्रक्रिया करायची आवश्यकता आहे त्या ठिकाणी शस्त्रक्रिया केली. म्हणून मी त्यांना हिंदू समाजाचे वैद्य आणि शल्यक्रिया तज्ञ म्हणे. संस्कृतमध्ये भिषग हिंदू समाज रोगाणाम. सावरकरांनी हिंदू समाजाच्या आजाराचं जे निदान केलं होतं त्याचं आपल्याला पाच प्रकारे वर्गीकरण करता येईल. पहिला म्हणजे जातीभेद आणि अस्पृश्यता. हा हिंदू समाजाला झालेला कर्करोग आहे आणि तो शस्त्रक्रिया करूनच काढला पाहिजे. हिंदू समाज सात बेड्यांमध्ये अडकलाय आणि ह्या बेड्या तोडल्याशिवाय हिंदू समाजाचा हा जातीभेदाचा आणि अस्पृश्यतेचा रोग बरा होणार नाही, असं सावरकरांचं मत होतं. दुसरा, सद्गुण विकृती. या सद्गुण विकृतीमध्ये काय की अतिरेकी सहिष्णुता, म्हणजे स्वतःच्या समाजाच्या एका भागाला अत्यंत वाईट वागणूक आणि त्याच वेळी परकीयांच्या बाबतीत मात्र उदारपणा, सहिष्णुता, समभाव. सावरकर इतिहासाचे प्रचंड मोठे अभ्यासक होते. दुष्ट शत्रू शरण आला की त्याला अभय, शरणागताला अभय, ही एक सद्गुण विकृती. प्राण जाये पर वचन न जाये, ही सुद्धा एक सद्गुण विकृती. आणि अशा काही सद्गुण विकृतीमध्ये हिंदू समाज अडकला. अविवेकी पुराण मतवाद, अविवेकी ग्रंथनिष्ठा, बुद्धिहीन भडंग रूढी, लक्षार्थ न समजता केलेला परंपरेचं अनुकरण. चौथा, आध्यात्मिकतेच्या नावाखाली निष्क्रियतेचा आणि अहिंसेचा पुरस्कार, ज्ञानाचा स्वीकृती, सैनिकीकरण, यांत्रिकीकरण यांना विरोध. असे पाच प्रकारे सावरकरांनी हिंदू समाजाच्या केलेल्या रोगाचं निदानाचं वर्गीकरण आम्हाला करता येईल. सावरकरांनी या सर्व गोष्टींवर प्रचंड प्रहार केला आणि त्यामुळं सावरकर बंडखोर, बंडन मिश्र ठरले. सावरकर स्वतःला बंडन मिश्र म्हणायचे. ज्यांना शंकराचार्य आणि मंडन मिश्रांची कथा माहिती आहे त्यांच्या लक्षात येईल. खरोखर त्यावेळेस हिंदू समाजाला अशा बंडखोराची आवश्यकता होती. सनातन हिंदू संस्कृती इतके प्रचंड आघात होऊनही आज दिमाखानं उभी आहे, ती केवळ ह्या संस्कृतीला पुनरुज्जीवित करणारे महापुरुष जन्माला आले म्हणून नव्हे, तर असे बंडखोरही ह्या हिंदू संस्कृतीत जन्माला आले. आणि त्याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे बुद्धावतार. भगवान बुद्धांनी ग्रंथ प्रामाण्यता नाकारली. केवळ वेदात लिहिलंय म्हणून सत्य हे मी मानणार नाही. माझ्या स्वानुभवाच्या आणि विवेकाच्या कसोटीवर जे टिकेल ते मी स्वीकारेन. आणि मग यातूनच भगवत पूज्यपाद आदी शंकराचार्यांचा उदय झाला आणि ज्यांनी स्वानुभवाच्या आणि विवेकनिष्ठेच्या निकषावर ही वेदातील तत्व विशद केली, प्रस्थापित केली, हिंदू संस्कृतीला अजेय बनवलं. म्हणून शंकराचार्यासारखे धर्म संस्कृती पुनरुज्जीवित करणारे महापुरुष जन्माला यायचे असतील तर बुद्धांसारखे बंडखोरांचे अवतार झाले पाहिजे.
आणि सावरकर असे बंडखोर हिंदू समाज उद्धारक होते. या बंडखोरीमुळं सावरकरांना प्रचंड विरोध सहन करायला लागला. काहींनी त्यांना अबोलपणे नाकारलं. पण असं राष्ट्रहितासाठी बंडखोरी करायची असेल तर जनस्तुतीकडे पाठ फिरवावीच लागते. वरम जनहितम ध्येयम न केवला जनस्तुती. सावरकर बंडखोर असले तरी प्रचंड हिंदुनिष्ठ आणि राष्ट्रभक्त होते. स्वाभिमान, श्रद्धा, निष्ठा, भक्ती, पूर्वग्रह यांच्या पलीकडं जाऊन निखळ सत्याचं दर्शन घेण्याची क्षमता असलेली प्रखर बुद्धिमत्ता सावरकरांकडे होती. त्यामुळं ह्या सग-, सर्व गोष्टींमुळं सावरकर हे धर्मद्वेष्टे किंवा नास्तिक होते असा आभास निर्माण होतो. पण सावरकरांच्या वाङ्मयाकडं पाहिलं की या आभासाचा निरास होतो. या आभासामुळंच काही हिंदूंचा, हिंदू संस्कृतीचा द्वेष करणारे सावरकरांच्या शब्दांचा आधार घेतात. उदाहरणार्थ आपले बारामतीचे नेते, त्यांना सावरकरांचं गाय हा उपयुक्त पशु आहे म्हणून तिच्याकडं पहा हे वाक्य फार आवडतं. पण सावरकर नास्तिक नव्हते, सावरकर धर्मद्वेष्टे नव्हते. आणि हे ह्याचा निरास, ह्या आभासाचा निरास त्यांच्या वाङ्मयाचं परिशीलन केल्यानंतर सहज होतो. हिंदू संस्कृती या विश्वातील प्रत्येक गोष्टीकडं तीन प्रकारे पाहण्यास शिकवते. पहिली दृष्टी अधिभौतिक दृष्टी, त्यालाच आपण जड दृष्टी किंवा विज्ञानवादी दृष्टी म्हणूया, की सूर्य हा एक आण्विक क्रियांनी सतत प्रज्वलित असलेला आगीचा गोळा आहे. ही झाली अधिभौतिक जड विज्ञानवादी दृष्टी. तो सर्वशक्तिमान परमेश्वर या सूर्याच्या माध्यमातून आमच्यावर कृपा करीत आहे आणि म्हणून त्या सूर्याला आम्ही देवता, त्या परमेश्वराचं प्रातिनिधिक रूप म्हणून स्वीकार करतो आणि त्याच्यासमोर कृतज्ञता बुद्धीने नतमस्तक होतो, त्याला अर्घ्य देतो. तर त्या सूर्याकडं सूर्य नारायण देवता म्हणून पाहणं हे झाली अधिदैविक दृष्टी, कृतज्ञता दृष्टी, भावदृष्टी. जरी हा सूर्य आम्हाला भौतिक दृष्ट्या प्रकाशमान करीत असेल तरीही हे संपूर्ण विश्व आम्हाला जागृत अवस्थेमध्ये, स्वप्न अवस्थेमध्ये त्या सच्चिदानंद परमतत्वाच्या चैतन्य प्रकाशामध्ये प्रत्ययास येत आहे. ही झाली तत्वदृष्टी. ह्याच्यावर खूप बोलण्यासारखं आहे. या तीन दृष्टींनी या विश्वातील गोष्टींकडं पाहावं अशी आमची संस्कृती सांगते. पण कोणत्या प्रसंगामध्ये कोणत्या दृष्टीने पाहिलं पाहिजे याचा दृष्टीविवेक सुद्धा सांगते. आपल्याला शंकराचार्यांचं एक उदाहरण बऱ्याच जणांना माहीत असेल की एक दिवशी शंकराचार्य रस्त्याने चालले होते आणि रस्त्यावरून एक पिसाळलेला हत्ती आला आणि तो हत्ती आला म्हणून शंकराचार्य बाजूला सरले. त्यावेळेस एक तिथं निंदक होता, तो शंकराचार्यांना म्हणाला, या हो आचार्य, तुम्ही सांगता की जगन मिथ्या, जर हा हत्ती जर मिथ्या असेल तर त्याला भिण्याचं कारण काय? पण त्या माणसाला दृष्टीविवेक समजला नव्हता. शंकराचार्य म्हणाले, अरे हत्ती हा मिथ्या आणि मी पळालो हे सुद्धा मिथ्या. तर हा दृष्टीविवेक महत्वाचा असतो आणि जर हा दृष्टीविवेक नसेल तर मात्र गडबड होते. जर ही अधिदैविक दृष्टी प्रबल झाली आणि अधिभौतिक दृष्टी कमजोर झाली तर समाजामध्ये अंधश्रद्धा, अनिष्ट परंपरा, चुकीच्या रूढी निर्माण, गूढवाद निर्माण होऊ शकतो. आणि मग त्यावेळेस अधिभौतिक दृष्टीचं, विज्ञानवादी दृष्टीचा प्रभाव वाढवणं आवश्यक होतं. आणि म्हणून सावरकरांनी या विज्ञानवादी दृष्टीचा आग्रह धरला. ते केवळ हिंदू समाजामध्ये हा दृष्टीविवेक निर्माण व्हावा म्हणून. सावरकर म्हणायचे की अरे बाबांनो, तुम्ही लक्ष्मी पूजन करता त्या लाह्या बत्त्याशांनी, पण तुमच्यावर लक्ष्मी प्रसन्न होत नाही. आणि तो इंग्रज बघा, तो कुठलीही लक्ष्मीची पूजा करत नाही, पण त्याच्यावर लक्ष्मी प्रसन्न आहे. कारण लाह्या बत्ताशाच्या नैवेद्याने लक्ष्मीची पूजा करणं हे लक्ष्मी पूजन नाही, तर त्या पराक्रमाने लक्ष्मीची आराधना करणं, पराक्रमाने त्या लक्ष्मीला प्रसन्न करणं ही खरी त्या लक्ष्मीची पूजा आहे. आणि तुम्ही खरे लक्ष्मी पूजक नाही. सावरकरांचं गायीबद्दलचं तर वचन सुप्रसिद्धच आहे. सावरकर म्हणाले, अरे बाबांनो, तुम्ही त्या गायीची पूजा करता, पण पहिल्यांदा त्या गायीकडं एक उपयुक्त पशु म्हणून पहा. अरे तुम्ही कसले आले गोपूजक? त्या गायीची पूजा करून तिला नमस्कार करून तिच्यावर अत्याचार करता, परंतु त्या गायीकडं उपयुक्त पशु म्हणून पहा, तरच तिचं तुम्ही गोवंश संवर्धन, गौवंश संरक्षण संवर्धन करू शकाल. नाहीतर अतिरेक करून फक्त त्या गायीची पूजाच करत राहा. आणि यासाठी ते एक उदाहरण सांगायचे इतिहासातला. एकदा मोगलांनी राजपूतांवर आक्रमण केलं आणि आक्रमण करताना आपल्या सैन्याच्या पुढं गायीचे कळप ठेवले. आता नाही का ते पाकिस्तानी नागरी विमान त्याच्या आडून ते ड्रोन पाठवले आणि मग त्या राजपूतांनी आमच्याकडून चुकून गोहत्या होऊ नये म्हणून या विवंचनेमध्ये युद्ध केलं आणि त्यात त्यांचा पराभव झाला. सावरकर म्हणाले की अरे गोरक्षण करू शकणारे ठार झाले आणि गोहत्या करणारे वाचले. म्हणून सावरकरांचं स्पष्ट मत होतं की पहिल्यांदा गायीकडं उपयुक्त पशु म्हणून पहा, मग तिची तुम्ही उत्तम प्रकारे पूजा करू शकाल, गोवंश याचं संवर्धन आणि संरक्षण करू शकाल.